भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सची चारचाकीला धडक, स्विफ्ट डिझायरचे मोठे नुकसान. पुसद वाशिम रोडवरील मोठ्या मारवाडीजवळील धोकादायक वळणावर भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सने स्विफ्ट डिझायर कारला समोरून धडक दिली. या धडकेमध्ये सुदैवाने जीवितहानी टळली असून स्विफ्ट डिझायर कारचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना आज दिनांक 17 मे 2025 रोजीच्या पहाटे 6:15 वाजताच्या दरम्यान घडली. पुसद वाशिम रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्यामार्फत बनविण्यात आला होता. अशा परिस्थितीत धोकादायक वळणावरती रस्ता अरुंद केल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने धोकादायक वळणावरील रस्त्याची रुंदी वाढवावी अशी मागणी सध्या वाहनधारकांकडून होत आहे. यात मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 17 मे 2025 रोजीच्या पहाटे 6:15 वाजताच्या दरम्यान पुणे यवतमाळ ट्रॅव्हल्स क्रमांक MH 40 Y 6516 ही वाशिम मार्गे पुसद येथे अंदाजे 22 ते 25 प्रवासी पुसदचे तर काही प्रवासी यवतमाळचे घेऊन येत होती. तर पुसदवरून वाशिमकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 20 CS 6648 ही जात होती. अशातच मोठ्या मारवाडीजवळील धोकादायक वळणावर भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सने स्विफ्ट डिझायर कारला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये स्विफ्ट डिझायर चालकाला किरकोळ मार लागला आहे. या भीषण अपघातात कारमध्ये बसून असलेल्या चारही जणांचा जीव कार चालकाच्या सावधगिरीमुळे थोडक्यात बचावला. अपघातामध्ये स्विफ्ट डिझायर कारच्या समोरील भागाचे जवळपास 70,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे पुसद वाशिम रोडवरील वाहतूक काही वेळासाठी खोळंबली होती.